राष्ट्रीय महामार्गावरील खराब रस्त्यांच्या टोल आकारणीवर स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. 1 डिसेंबर नंतर खटक्यावर बोट, जाग्यावर पलटी आंदोलन. सर्वोच्च न्यायालयाने खराब रस्ते महामार्गावर टोल आकारणी करता येणार नाही असं स्पष्ट शब्दात निर्देश दिले असून देखील याबाबत कोल्हापूर जिल्ह्यामधील पुणे बेंगलोर महामार्गावर टोल आकारणी केली जात आहे. ती बेकायदेशीर व सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे सरळ सरळ उल्लंघन करणारी आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं निवासी जिल्हाधिकारी गजानन गुरव यांना तात्काळ टोल बंद करावा यासाठी निवेदन देण्यात आले. खराब झालेले महामार्ग आणि इतर रस्त्यांवरून जाणाऱ्या वाहनांसाठी टोल आकारू नये असे स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्या निर्णयाची प्रशासनानं तातडीने अंमलबजावणी करावी. कागल ते किनी दरम्यान पुणे बेंगलोर महामार्गाची अवस्था अत्यंत खराब आहे. त्यामुळे किनी टोल नाक्यावरील टोल वसुली बंद करावी अशी आग्रही मागणी शेतकरी संघटनेकडून करण्यात आली. किनी नाक्यावरील टोल वसुली 1 डिसेंबरपर्यंत बंद केली नाही तर स्वाभिमानी स्टाईलने खटक्यावर बोट जाग्यावर पलटी आंदोलनाद्वारे टोल वसुली बंद पाडण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ajit pawar यांनी शाहू न्यूजशी बोलताना दिला.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज कोल्हापूरमध्ये निवासी जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा संदर्भ असा आहे की राष्ट्रीय महामार्गावरती त्या ठिकाणी सेवा सुविधा चांगल्या पद्धतीच्या उपलब्ध नसताना विनाकारण प्रवाशांच्याकडून त्या ठिकाणी टोल आकारला जायला लागलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयानं 18/8/2025 रोजी टोल आकारू नये अशा पद्धतीच्या सूचना सर्व टोल नाक्याला केलेला असताना हा टोल कुणासाठी जबरदस्तीने तुम्ही आकारायला लागलेला आहे? हा लोकप्रतिनिधींसाठी आकारायला लागला आहे काय दुसऱ्या बाजूला ठेकेदारांसाठी आकारायला लागला आहे, याची स्पष्टता एकदा झाली पाहिजे. जर तुम्ही 1 तारखेपर्यंत ही टोल आकारणी जर बंद नाही केली तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पद्धतीनं खटक्यावरती बोट आणि जाग्यावरती पलटी अशा पद्धतीनं या ठिकाणी आंदोलन केलं जाईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील.
यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ajit pawar, धनाजी पाटील, डॉक्टर बाळासाहेब पाटील, अण्णा मगदूम, संदीप चौगुले, नितेश कोगनुळे, राहुल दिगंबरे, भिकाजी चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी कार्यकारी संपादिका निलोप्रभा धनाजी जाधव, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.